सर, हमारे चैनल में आपका स्वागत है. आपका पूरा नाम बतलाइए और आपके कितना कार्यकाल हुआ और आपने क्या क्या किया, उस बारे में हम जानेंगे. आप दर्शकों को बतलाइए.
नमस्कार, भाऊसाहेब पाटील देवकर, राहणार भालगाव, छत्रपती संभाजीनगर.
साहेब, अभी क्या क्या काम किया आपने, उस बारे में पूरा सर खुल के बतलाइए.
मागच्या काळामध्ये जे काही 10 वर्षांना कामं होत नव्हते,
बोल.
मागच्या 10 वर्षामध्ये जे कामं झाले नाही ते काम आम्ही चालू वर्षात कंप्लीट केले. जवळपास 80% काम आमच्या कार्यकारी मंडळानं केले. म्हणजे एकजुटीनं निवडून आले होते आणि कुठलाही आडी अडचण न येता ते काम पूर्ण केले आम्ही 80%. घरकुल असन, ड्रेनेज लाईन असन किंवा कॉन्क्रीट रस्ते असतील किंवा दोन्ही समाजाला सारखा न्याय दिला आम्ही. एका मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुतळ्याचं काम केलं आणि दुसरं भगवान बाबा महासंघाचं मंदिर केलं आणि तिसरं काम आम्ही राम मंदिरामध्ये सभामंडपाचे काम केले. उजू गायगोठे झाले, उजू सिंचन विहिरी झाल्या, उजूक भुमरे साहेबाच्या फंडामधून सनी जलजीवनचं काम चालू आहे. विलास बापूच्या फंडामधून कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे, सभामंडपचं काम चालू आहे.
सर, धर्मस्थळ किती आहे आणि शाळा कितनी आहे?
आणि
धर्मस्थळ, मंदिर, मस्जिद आणि शाळा किती आहे जिल्हा परिषद?
शाळा जिल्हा परिषदकडून आम्हाला जवळपास 4 रूम आल्या. आणि शाळेसाठी आमच्या ग्रामपंचायतना दरवर्षी जे काही बजेट येईल त्याला 10% आम्ही शाळेसाठी वर्गबिंग करतो ना. शिक्षणासाठी कपडे असन, बूट असन किंवा पाणी फिल्टर असन, हे संपूर्ण वस्तू ग्रामपंचायत देते ना. काही अडीअडचण असली, मोटर काही दुरुस्ती असन किंवा
किती वर्ष झाले अभी ग्रामपंचायतला?
आता आम्हाला निवडून यायला आमच्या कार्यकारी मंडळाला 4.5 वर्ष पूर्ण झाले.
आपलं नाव सांगा.
नहीं, ऐसी कोई सी मोठी मागणी जो शासन प्रशासन से पूरी नहीं हुई?
भाऊसाहेब,
तुमची कोणती मोठी गोष्टी आहे जो झालेली नाही ग्रामपंचायतला?
जवळपास तर पूर्ण झाल्याच आहे. आता थोडंफार कामं राहिलं तर ते आता लाडक्या बहिणीमुळं पैसे तिकडे वळले, पुढं लाडक्या बहिणीमुळं तिकडे पैसे मिळाल्यामुळं इकडे बी निधी उपलब्ध होईल नाही ना. आणि दुसरं काम असं आहे का आम्ही आता प्रस्ताव ते दिलाय तर ते शाळेचं जे टाकळी भालगाव रोडचं काम पेंटिंग आहे तेवढं चेक करण्यात यावं.
चलो साहेब, अभी मोठी गोष्ट आहे रोडची, ते म्हणा रोड तो झालेला नाही.
आता ते तर बंदच आहे ना, चालू झालं तर काम, पण कॉन्ट्रॅक्ट जाणार काही अडी अडचण आल्यामुळे त्यांना वापस नेले मशिनरी. आमच्या ग्रामपंचायतीची गावकऱ्याची काही अडचण नाही, उलट गावकरी आम्हाला ग्रामपंचायतला बोलू राहिले ना रोड का बंद आहे म्हणून सनी. त्याच्यात आम्ही पाठपुरावा पूर्ण केला. येणाऱ्या 8-4 दिवसामध्ये असं ठेकेदाराचं बोलणं झालं का आम्ही चालू करू.
सर, रोड का काम,
एक महिना झाला तर चालू केलं.
उसका टाइम पीरियड कितना है?
वो तो
अच्छा।
सर, आपला पूरा नाव सांगा आणि ॲड्रेस सांगा.
भाऊसाहेब लिंबाजी देवकर, मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बहुत बहुत धन्यवाद साहेब, हमारा चैनल में टाइम देने के लिए. नाम बतलाइए, आपका कार्यकाल कितना वक्त हुआ है, इस बारे में चर्चा करेंगे, बोलिए.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सोमनाथ डिगोळे, सरपंच भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार, मी त्र्यंबक कचरू पुनवटकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव या ठिकाणी मी मार्च 2025 पासून कार्यरत आहे. या ठिकाणी 1 ते 8 वर्ग असून 168 विद्यार्थी संख्या आहे. यामध्ये मुलींची संख्या आमची मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. सध्या आमचा दशसूत्रीचा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या गुणांची वाढ व्हावी, त्यांच्यामध्ये कला कौशल्य वाढावे यासाठी आम्ही दशसूत्री कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. आताच आम्ही हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये आम्ही उत्कृष्ट रांगोळी काढणाऱ्या माननीय सरपंचांच्या हस्ते आम्ही क्रमांक काढून त्यांचे बक्षीस आम्ही 15 ऑगस्टला वितरित करणार आहोत. शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. विद्यार्थी जवळपास 90% विद्यार्थी आमचे वाचन लेखनामध्ये ए श्रेणीमध्ये आहे. इतर जे कच्चे विद्यार्थी आहेत आम्ही त्यांना पेअर लर्निंगच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या कामामध्ये शाळेच्या भौतिक गरजेच्या कामामध्ये ग्रामपंचायत माननीय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे काही मागणी करतो ते आमची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतात. धन्यवाद.
Thank you sir.
मैम आप बाजू ऊपर ऊपर
बच्चे बाहेर.
इस
आज संत भगवान बाबा यांची जयंतीनिमित्त आज सर्व नागरिक एकत्र येऊन छोटासा पूजा अर्चनाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्व प्रसादाचा लाभ घेते. याच्यातून गावाची एकता आणि एकत्र दिसून येते, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा आनंद होतो. असंच सर्व या नागरिकात आम्हाला वाटचाल करायला, काम करायला जो कार्यकाळ मिळाला तर या नागरिकाचा आम्ही सर्व आभारी आहे आणि त्याचा आम्हाला खूप आनंद होतो.
आणि सगळे बी एका विचाराचे ना,
सगळं जी एकता आहे ही अशीच राहू.
अजून सांगा.
गावात सगळे एका विचाराचे
अर्धी ना सरपंच खवराले.
सगळे घ्या ना, सगळे.
मंदिर भी आले.
दिल्याप्रमाणे आम्ही मागील 4 वर्ष, आम्हाला जो आता 4.5 वर्षाचा मागील कार्यकाळ मिळाला, याच्यामध्ये आम्ही ह्या 2 वर्ग खोल्या सर्व शिक्षण अभियानमधून व मागील त्या 2 निजाम कॉलनीमध्ये आम्हाला 2 मिळाले, असे 4 शाळेचे काम केले. तसंच वेळोवेळी दुरुस्ती असेल, पाणी संबंधित कामं असेल, सर्व CCTV कॅमेरे आहेत, पाणी 24 तास उपलब्ध आहे आणि शाळेच्या मागे पाण्याच्या टाकीचं सार्वजनिक जलजीवन मिशन अंतर्गत काम चालू आहे, ते पण 80% काम झालेलं आहे. थोड्या वेळात ते पण राहिलेलं काम पूर्ण होईल.
चलो.
तसं हा दलित वस्तीमधला सिमेंट रोड <clears throat> मागील 3 वर्षात जवळजवळ आम्ही 60-70% पूर्ण केला. अजून काही वार्ड क्रमांक 1 आणि 2 मध्ये रस्त्याचे कामं राहिलेले आहेत, तर ते आम्ही दलित वस्ती अंतर्गत असेल, तांडा वस्ती अंतर्गत असेल, ते प्रस्तावित आहे. त्याच्यासाठी तालुका जिल्हा लेवलवर तात्काळ मंजुरीसाठी प्रयत्न देखील आमचे चालू आहे आणि लवकरात लवकर ते मंजूर होतील अशी अपेक्षा आहे. आणि राहिलेले कामं हे आमच्या एवढ्या उरलेल्या कार्यकाळात आम्ही पूर्ण करू, एवढे आम्ही तुम्हाला 100% गावी देऊ. आता आमचं 15 वित्त आयोगामधून 15 वित्त आयोगामधून आम्ही प्युअर ब्लॉकचं काम केलेलं आहे. थोडंसं इथं मागे समाज मंदिर असल्यामुळे थोडंसं खराब झालं होतं, तर तात्काळ नागरिकाची मागणी होती, ते आम्ही तात्काळ पुरेपूर काम केलेलं आहे. आता तुम्हाला माहिती दिल्याप्रमाणे हे दलित वस्तीमधली चावडीची सर्व समाज बांधवांनी पहिली जुनी बांधली होती, त्याला माननीय विलासबापू भुमरे साहेब यांनी आम्हाला 7 लाख रुपये निधी दिला. त्याच्या माध्यमातून ही दलित वस्तीमध्ये सगळ्या समाज बांधवासाठी चावडीचं काम सुरू आहे. तसं तुम्हाला आम्ही सांगितलं की आम्ही सर्व धार्मिक स्थळाचं कामं केलेले आहे. राम मंदिर झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झाला, भगवान बाबाचं मंदिर झालं, आता हे संत रविदास महाराजांचं मंदिर आहे आणि पलीकडल्या साईडला दलित वस्तीमधली चावडीचं काम सुद्धा ते चालू आहे. आपण ते आता लगेच बघू.
चलो.
इकडे
या गल्लीचं राहिलेलं.
हे घरकुलाचे काम आम्ही कंप्लीट केले, तर आज स्वतः एक लाभार्थी आहे आणि इथे हे घराचं काम आता कंप्लीट झालेलं आहे.
बघा.
या दादा.
हा एक घराचं काम कंप्लीट झालं, हा एक मागचं पण सुद्धा PMO मध्येच कंप्लीट झालेला आहे.
एवढं
नाही सांग, लाभ मिळाला नाही मिळाला जास्त
भेटेल पैसे.
जे आम्हाला लाभ झाला ते घरकुलचे पैसे संपूर्ण मिळाले आमचे हप्ते, आमच्या घराचं काम बी पूर्ण झालं.
कब हुआ है सर ये?
आप 2-3 दिन में पहिले हो गया.
Okay, thank you.
Somnath भगवान डिगोळे.
Thank you. Old age ऐतिहासिक.
अब देख सकते हैं यहाँ पे गट्टू का काम किया गया, विकास हुआ.
नाही ना जायचं. गावावर लक्ष असतं, वेळोवेळी आम्हाला किती अडचण पडू द्या.
तो घरकुल की स्कीम में एक हाथ पे घर का बोलो, अपने घर के संजीवनी है, ये मंजूरी केलेली आहे साहेब.
सुंदर असे रस्ते आम्हाला आमच्या खासदार साहेब संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून बराचसा निधी गावाला उपलब्ध झाला, त्यामुळे आम्हाला बरेचसे कामं पूर्ण करता आले. माहिती दिली की आम्ही रस्त्याचे कामं असतील, ड्रेनेज लाईनचे कामं असतील, नळ योजना असतील, ह्या वार्ड क्रमांक 2चा भाग आहे की याच्यामध्ये आम्ही पहिल्या ड्रेनेज लाईन पूर्ण नवीन केली, नळाचे पूर्ण पाईपलाईन नवीन केली आणि हा प्युअर ब्लॉकचा रस्ता सुद्धा ह्याच कार्यकाळात आम्ही पूर्ण केलेला आहे.
चलो,
ना पंचायत समिती नाही.
नहीं, बंद है अभी।
सगळ्या गावाच्या एकमताने काम पूर्ण केलं आणि याच्यासाठी माननीय आम्हाला विद्यमान आमदार साहेब यांनी 5 लाख रुपयाचा निधी सुद्धा आम्हाला दिला होता. थोडंफार राहिलेलं काम आता पूर्ण करणार. रस्ते.